नमस्कार. मन घडले तर विचार उंचावतात, हृदय स्वच्छ झाले तर नाती खुलतात, शरीर तंदुरुस्त असेल तर स्वप्न पूर्ण होतात आणि आत्मा जागा झाला की जीवन दिव्य बनते. हो, हे खरंच आहे. मित्रांनो, आज आपण अशा एका पुस्तकाची गोष्ट जाणून घेणार आहोत जी तुमचं आयुष्य बदलवून टाकू शकते. त्या पुस्तकाचं नाव आहे the फाईव्ह ए एम क्लब. या पुस्तकाचे लेखक आहे रॉबिन शर्मा. फक्त एका छोट्याशा सवयीने, ती सवय आहे पहाटे पाच वाजता उठण्याची, तुम्ही तुमच्या आयुष्यात अपूर्व यश, आरोग्य आणि शांतता मिळवू शकता. ही गोष्ट आहे तीन पात्रांची. एक आर्टिस्ट जो आपल्या कलाकृतीतून यश शोधतोय, एक आंत्रप्रेन्योर जी आयुष्यातील ताणतणावाने थकली आहे आणि एक गूढ मेंटर जो त्यांना फाईव्ह ए एम क्लबचं रहस्य शिकवतो. या मेंटरचा संदेश साधा आहे, Own your morning, elevate your life, म्हणजेच सकाळ जिंका आणि आयुष्य उंचवा. या पुस्तकातील सर्वात महत्वाची संकल्पना आहे ट्वेंटी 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 फॉर्म्युला. पहाटे पाच ते सहा या एका तासात तुमचं जीवन घडविण्याची ताकद आहे. पहिले वीस मिनिटं मूव्ह. मूव्ह करणे म्हणजे काहीतरी शरीराची हालचाल करणे. पहिल्या वीस मिनिटात तुम्ही व्यायाम करा, जॉगिंग करा, योगा करा. तुमचं शरीर गरम झालं की एन्डॉर्फिन वाढतं आणि तुमचं मन प्रसन्न होतं. पुढची वीस मिनिटे रिफ्लेक्ट म्हणजे ज्ञानधारणा, जर्नल लिहिणे, कृतज्ञता व्यक्त करणे. हा वेळ तुमच्या विचारांना दिशा देतो. त्यानंतरची वीस मिनिटे ग्रो म्हणजे तुमची ग्रो करा, तुम्ही स्वतःला ग्रो करा. यासाठी पुस्तक वाचा, नवीन कौशल्य शिका, प्रेरणादायी पॉडकास्ट ऐका. ज्ञान वाढवलं की तुमची किंमत जगात वाढते. रॉबिन शर्मा म्हणतात, फक्त शरीर नाही तर चार गोष्टींकडे लक्ष द्या. माइंडसेट, तुमची विचारसरणी. हार्ट सेट, तुमच्या भावना आणि प्रेम. हेल्थ सेट, तुमचं आरोग्य. सोल सेट, तुमची आत्मिक शांतता. हे चार साम्राज्य जिंकलं की बाहेरचं यश आपोआप येतं. या चारही साम्राज्याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया. पहिलं माइंडसेट म्हणजे तुमची विचारसरणी. हे तुमच्या बौद्धिक क्षमतेशी आणि विचारांच्या दर्जाशी संबंधित आहे. आपण जगाकडे कसं पाहतो, अडचणींवर कसा विचार करतो, कसा निर्णय घेतो, हे सगळं माइंडसेट ठरवतं. याचं महत्व काय आहे तर सकारात्मक विचारसरणी असलेली व्यक्ती अपयशातही संधी पाहते, तर नकारात्मक मनस्थिती असलेली व्यक्ती संधी असूनही घाबरते.
यासाठी काय केलं पाहिजे? दररोज स्ववाचन, सेल्फ लर्निंग, प्रेरणादायी पुस्तके, नवीन ज्ञान केलं पाहिजे. स्वतःला प्रश्न विचारण्याची सवय लावून घेतली पाहिजे. यातून मी काय शिकू शकतो हे स्वतःला सांगितलं पाहिजे. अपयशाकडे शिकण्याची संधी म्हणून बघलं पाहिजे. स्वतःबद्दल व जगाबद्दल ग्रोथ माइंडसेट ठेवावे ठेवणे महत्वाचे आहे. म्हणजे मी शिकू शकतो, मी सुधारू शकतो असा आत्मविश्वास तुम्हाला असला पाहिजे. नंबर दोन, हार्ट सेट, तुमच्या भावना आणि प्रेम. हे तुमच्या भावनिक जगाशी आणि मानसिक आरोग्याशी निगडीत आहे. याचा अर्थ काय, तर आपलं हृदय किती मोकळं, प्रेमळ आणि दयाळू आहे. राग, मत्सर यासारख्या नकारात्मक भावनांवर आपण किती नियंत्रण ठेवतो हे हार्ट सेट दाखवतो. याचं महत्व काय आहे, तर भावनिक संतुलनाशिवाय यशाचं सुख टिकत नाही. यासाठी काय करावं लागेल? कृतज्ञता लेखन, ग्रॅटिट्यूड जर्नल लिहावं लागेल. दररोज तीन गोष्टी लिहा ज्याबद्दल तुम्ही आभारी आहात. जसं की जवळच्या व्यक्तींना वेळ देणे, त्यांचं मनापासून ऐकणे, राग, ताण, मत्सर यांना ओळखून क्षमाशीलता पाळणे. सामाजिक सेवा, लहान मदत हृदय मोकळं ठेवण्यासाठी उपयुक्त ठरते. नंबर तीन, हेल्थ सेट, तुमचं आरोग्य. हे तुमच्या शारीरिक तंदुरुस्ती व जीवनशैलीशी संबंधित आहे. याचा अर्थ काय, तर शरीर ही आत्म्याची गाडी आहे. ती मजबूत नसेल तर मन कितीही उंच उडायचं म्हटलं तरी उडता येत नाही. याचं महत्व, चांगलं आरोग्य हे यश, आनंद आणि दीर्घायुष्यासाठी पायाभूत आहे. यासाठी काय करावे लागेल, तर यासाठी दररोज व्यायाम, योगा कमीत कमी वीस ते तीस मिनिटं करावी लागेल. संतुलित आहार घ्यावा लागेल. यामध्ये भरपूर फळं, भाज्या, पुरेशी पाणी पिणं करावे लागेल. यासाठी झोपेचं महत्व सुद्धा तितकंच आवश्यक आहे. किमान सात ते आठ तास अशी झोप घेतली पाहिजे. स्क्रीन टाइमवर नियंत्रण व नियमित आरोग्य तपासणी केली पाहिजे. नंबर चार, नंबर फोर, सॉल सेट म्हणजे तुमची आत्मिक शांती. हे तुमच्या आध्यात्मिक जाणीवा, मूल्य आणि उच्च उद्दिष्टांशी जोडलेलं आहे. याचा अर्थ काय, आपण का जगतो, आपल्या आयुष्याचा खरा हेतू काय आहे, ही जाणीव सॉलसेट ठरवतं. याचं महत्व, बाहेरचं यश मिळालं तरी अंतःकरण रिकामं असेल तर खरी शांतता मिळत नाही. यासाठी काय करावं लागेल? दररोज ज्ञानधारणा, मन शांती करण्यासाठी करावी लागेल. निसर्गाशी नातं जोडणे, फिरणे, सूर्योदय सूर्यास्त अनुभवावं लागेल. स्वतःचं आत्मपरीक्षण स्वतःच्या मूल्यानुसार करावं लागणार. पर्पोज ड्रायव्हिंग लाईफ, पैशापलीकडे जीवनाचा मोठा उद्देश ठरवणे. उदाहरणार्थ इतरांना मदत, समाजासाठी योगदान.
त्याचबरोबर या पुस्तकामध्ये आणखीही एक सुंदर नियम आहे, nineteen ninety nine ninety ninety one. पुढील नव्वद दिवस दररोज पहिल्या नव्वद मिनिटे फक्त एका महत्त्वाच्या प्रोजेक्टला द्या. फोकस काम केल्याने मोठी प्रगती निश्चित मिळते. तर मित्रांनो, सकाळ जिंकली की दिवस जिंकला, दिवस जिंकला की आयुष्य जिंकलं. तर फाईव्ह ए एम क्लब आपल्याला हेच शिकवतं, फक्त उठण्याची वेळ बदलली तर तुमचं संपूर्ण जग बदलू शकतो. तर मग आजपासूनच प्रयत्न करा, उद्यापासून नव्हे. आजच ठरवा, पहाटे पाच वाजता उठा. ट्वेंटी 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 फॉर्म्युला वापरा आणि तुमच्या स्वप्नांना नवा उंच उडण्यासाठी पंख द्या. ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा, कारण सकाळ बदलली की आयुष्य बदलतं.